आपण पाहत आहात जनशक्ती न्यूज 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज.
तर आज आपण आपल्या महाराष्ट्र शासनानं बालस्नेही पंचायत नावाचा ग्रामविकास मंत्रालयानं जो सुरू केलेला पायलट प्रोजेक्ट हा फक्त कागल तालुक्यासाठी आणि कागल तालुक्यामध्ये सुरू केल्यानंतर खऱ्या अर्थानं बालकांचा गावच्या विकासामधला जो सहभाग आहे या सहभागामध्ये बरेच विद्यार्थी त्यामध्ये सहभागी झाले आणि आज आमच्या समवेत आहेत बालस्नेही सरपंच समृद्धी परीट. समृद्धी, तुझं हार्दिक स्वागत.
धन्यवाद सर.
मला असं वाटतं की बालस्नेही पंचायत याबद्दल तुझं काय मत आहे किंवा बालस्नेही पंचायत म्हणजे काय?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. चौगले सर तसेच जनशक्ती न्यूज चॅनल यांचे मी आभार व्यक्त करते. तर सर, बालस्नेही पंचायत म्हणजे अशी पंचायत जिथं गावातील सरपंच आणि सदस्य तसेच गावातील सर्व लोक हे बालकांच्या हक्कांविषयी जागरूक असतात आणि गावामध्ये वावरत असताना मुलांना ज्या समस्या येतात तर त्याविषयी त्यांना जाणीव असते, तर त्याला आपण बालस्नेही पंचायत म्हणू शकतो.
बरं, आता यामध्ये आपल्याला हे जे बालस्नेही ग्रामपंचायतचे सरपंच पद आहे हे कशा प्रकारे मिळालं?
तर ॲज अ लीगल प्रोसेस मी बालसरपंच झाले. म्हणजे शासनाचा GR प्राप्त झाला आणि त्यानंतर शाळेमध्ये त्याचे वाचन झाले आणि इच्छुक विद्यार्थ्यांची यादी केली.
हां,
त्यानंतर त्याचे ग्रामपंचायतीच्या मीटिंगमध्ये प्रोसिडिंग झालं आणि त्यानंतर आमची बालसरपंच आणि बाल उपसरपंच म्हणून निवड करण्यात आली.
चांगली गोष्ट आहे. तर मला असं वाटतं की बालस्नेही सरपंच आणि या सरपंच पदावरती निवड झाल्यानंतर आपल्या गावामध्ये किंवा इतर गावांच्यामध्ये सुद्धा आपल्याला याबद्दलचे कोणकोणत्या प्रकारचे उपक्रम राबवता येतील किंवा आपल्याकडून ते राबवले गेले?
तर मी बालसरपंच झाल्यानंतर मी या सर्व इश्यूंचे मॅपिंग केलं आणि सुरुवात माझ्या गावातील अंगणवाडीपासून केली. तर अंगणवाडीला भेट दिल्यानंतर तेथील मुलांशी चर्चा केली आणि त्यांना पोषण आहारमध्ये हवा असलेला बदल जाणून घेतला. त्यानंतर त्यांच्या मॅडमांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की अंगणवाडीमध्ये मुलांना शौचालयाची योग्य अशी सोय नाही, ही समस्या सांगितली. त्यानंतर शाळेतील शाळांमध्ये म्हणजे प्राथमिक माध्यमिक शाळांना भेटी दिल्या आणि तिथे जाऊन मुलांना बालस्नेही पंचायत ही कन्सेप्ट समजावून सांगितली आणि त्यांना त्यांच्या हक्कांविषयी जाणीव करून दिली आणि गावामध्ये वावरत असताना त्यांना ज्या समस्या येतात, ज्या अडचणी येतात त्या चिठ्ठीद्वारे जाणून घेतल्या. तर त्यामध्ये मुलांनी गावामध्ये ठिकठिकाणी लाईटची सोय नसल्याची सांगितली की जेणेकरून म्हणजे त्यामुळे वयोवृद्ध मुलं, वयोवृद्ध माणसं किंवा मुलांना रात्रीच्या वेळेस बाहेर जाण्यास असुरक्षित वाटत होतं. तसंच काही ठिकाणी रस्ते खराब होते. परत गावामध्ये बालोद्यानाची व्यवस्था नव्हती की जेणेकरून मुलं सतत फोनच्या सानिध्यात होते. तसंच शाळेजवळ एक पानटपरी होती की ती हटवण्यास सांगितली की ज्यामुळं मुलं अगदी लहान वयातच म्हणजे व्यसनाधीन होऊ शकतात. तर अशा सर्व समस्यांची आम्ही बालसभेमध्ये चर्चा केली आणि त्याची योग्य ती अंमलबजावणी केली.
नाही, अतिशय चांगल्या प्रकारचे उपक्रम हे झालेले आहेत. पण आम्हाला असं वाटते की अगदी युनिसेफच्या महासचिव देविका देशमुखसुद्धा त्यांनीसुद्धा म्हटले की आम्ही ते कधी आमच्या घरातील मुलांचं ऐकत नाही. आणि आता बालस्नेही ग्रामपंचायतचं सरपंच पदावरती आपली निवड झाली, मग मुलांचा सहभाग यामध्ये का गरजेचा आहे गावाच्या विकासामध्ये आणि त्याचे काय परिणाम होऊ शकतील?
मुलांचा सहभाग यामध्ये महत्त्वाचा आहे, कारण बालस्नेही पंचायत ही मुळातच मुलांसाठी आहे. कारण बऱ्याच वेळा म्हणजे बालस्नेही पंचायत ही कन्सेप्ट येण्या अगोदर ज्यावेळेस आम्हा मुलांना गावामध्ये काही अडचणी येत होत्या, तर आम्हाला म्हणजे मोठा प्रश्न असायचा की त्या समस्या कुणाला सांगायच्या किंवा कुठं जायचं सांगायला. आणि एखाद्या वेळेस जर आम्ही आमचं मत मांडलं तर त्या मताला जास्त व्हॅल्यू दिली जात नव्हती. तर बालस्नेही पंचायतीमुळे तो एक मोठा प्रश्न सुटला आणि मुलांना त्यांची मत मांडण्याची किंवा त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी एक योग्य असं प्लॅटफॉर्म मिळालं. आणि मुलांचा सहभाग महत्त्वाचा आहेच. पहिला आमच्या गावामध्ये देखील असंच होत होतं, मुलं इन्व्हॉल्व होत नव्हती या बालस्नेही पंचायतीमध्ये. तर आम्ही त्यात जाऊन मुलांना शाळेमध्ये त्यांच्या हक्कांविषयी जाणीव करून दिली. त्यांना माहिती नव्हतं की आपल्याला देखील हक्क आहेत. तर बालकांचे जसे 4 हक्क, जगण्याचा, विकासाचा, संरक्षणाचा आणि सहभागितेचा, या 4 हक्कांविषयी त्यांना जाणीव करून दिली. तर त्यांना समजलं की बाबा आपल्याला पण हक्क आहेत आणि आपण त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि आपल्या मताला देखील कुठेतरी व्हॅल्यू आहे. आणि बालस्नेही पंचायत ही त्यासाठी एक योग्य असा प्लॅटफॉर्म आहे याची जाणीव त्यांना झाली. आणि त्याच्यामुळेच त्यांनी बालसभेमध्ये किंवा त्यांच्या ज्या काही कन्सेप्ट किंवा त्यांच्या विचारशक्तीनुसार त्यांनी त्यांचे प्रश्न मांडले आणि म्हणूनच आमच्या गावामध्ये स्ट्रीट लाईट, लॅम्प याची सोय झाली, बालोद्यान झालं, ती पानटपरी हटवण्यात आली. अशा सुविधा त्या मुलांच्या प्रश्नांमुळं आणि त्यांच्या इन्व्हॉल्वमेंटमुळं झाली.
म्हणजे खऱ्या अर्थानं आपण म्हणतोय की RTE 2009 म्हणजे राईट टू एज्युकेशन ॲक्ट 2009 हा जो झाला, तर हा ॲक्ट झाल्यानंतर खऱ्या अर्थानं म्हणजे यापूर्वीचं शिक्षण हे शिक्षक केंद्रित होतं. नंतरच्या टप्प्यामध्ये आज जो बदल झाला तो म्हणजे बालक केंद्रित शिक्षण सुरू झालं आणि बालक केंद्रित शिक्षणामध्ये खऱ्या अर्थानं त्या विद्यार्थ्यांचा त्यामधला सहभाग हा खूप महत्त्वाचा आहे. पण हे सगळं आपण करत असताना किंवा हा बालस्नेही ग्रामपंचायत ही राबवत असताना गावामध्ये अडचणी पण येणार, मग अशा कोणत्या अडचणी आल्या?
नक्की.
हे काम करत असताना आपल्याला काय अडचण जाणवली त्यावेळी?
गावामध्ये हे उपक्रम राबवत असताना तशा भरपूर अडचणी आल्या. जसं की म्हणजे पहिला मी सांगितलं तसं मुलं देखील इन्व्हॉल्व होत नव्हती यामध्ये, पण त्यांना समजावून सांगितल्यानंतर ती देखील इन्व्हॉल्व झाली. त्यानंतर ग्रामपंचायतीचा देखील सपोर्ट पहिल्या काळामध्ये भेटला, पण नंतर भेटला नाही. पण सपोर्ट भेटला नाही म्हणून मी थांबले नाही. मी माझ्या गावातच्या म्हणजे शेजारी जी छोटी-मोठी गावं आहेत, तिथे जाऊन जवळजवळ 16 गावांमध्ये मी बालसभा घेतला आणि त्यामध्ये बालकांना त्यांचे हक्क, त्यांच्या म्हणजे जे कलागुण आहेत त्यांच्यामध्ये, तर त्यांना त्यांनी वाव कसा दिला पाहिजे, परत त्यांना भविष्यामध्ये काय बनायचं, या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली. आणि त्यानंतर त्याच 16 गावांमध्ये मी महिला सभा देखील घेतल्या. तर महिला सभा घेताना पण प्रॉब्लेम आला, कारण ग्रामीण भागामध्ये सहसा असं होतं की महिला शेताकडे जातात, अशी भरपूर त्यांना कामं असतात. त्या देखील आम्हाला सांगत होत्या की आम्हाला टाईम नाही आहे, अशी भरपूर कारणं त्यांनी सांगितली. पण आम्ही देखील म्हणजे प्रयत्न सोडला नाही शेवट क्षणापर्यंत. आम्ही रात्री 11, 11:30पर्यंत त्यांची महिला सभा घेतलीच शेवटी. आणि अशा 16 गावांमध्ये मी बालसभा, महिला सभा घेतल्या.
नाही, अभिनंदन. कारण कसं आहे की अडचणी आल्या म्हणून आपण न थांबता म्हणजे त्याच्यावरती उपाययोजना करणं किंवा आपल्या कामाची जी चिकाटी आहे आणि ही जर आपण कामाची चिकाटी ठेवली तर निश्चितपणे आपल्याला यश मिळतं. आम्हाला असं वाटते की आपल्या गावामध्ये काम करत असताना किंवा गावाबरोबरच्या 15-16 ग्रामपंचायतींच्यामध्ये किंवा बालस्नेही पंचायती आणि त्या ठिकाणी आपण काम करणं, तर हे करत असताना आपल्याला काय वाटते की ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक कोणता आहे?
महत्त्वाचा घटक म्हणजे सध्या कसं झालं की मेन ह्याच्यामध्ये आहे की सरपंच आणि सदस्य यांच्यातील मतभेद आणि श्रेयवाद दूर करणे. कारण आत्ता आहे की लोकनियुक्त सरपंच असतात आणि बाकी वेगवेगळ्या गटाचे सदस्य असतात. त्यामुळं त्यांच्यामध्ये असं होतं की मतभेद आणि श्रेयवाद हे दोन महत्त्वाचे घटक येतात, तर ते टाळावं असं मला वाटतं.
नाही, चांगली गोष्ट आहे. कारण ह्यामधून खऱ्या अर्थानं आपण म्हणतोय की आज आपल्याला घटनेनं म्हणजे आपण या मुलाखतीच्या सुरुवातीलाच आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे संविधानाची आम्ही भेट दिलेली आहे, तर आम्हाला असं वाटते की बाबा ज्यांनी अखंड देशाला एका फ्रेममध्ये बांधायचं काम केलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या संविधानाप्रमाणेच आज जर आपण विचार केला तर या प्रत्येक गोष्टींच्यामध्ये म्हणजे अगदी ग्रामपंचायतीतील सदस्य असतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणी नोकरीमधलं आरक्षण असेल तर हे 50% आरक्षण आल्यामुळं तर महिलांच्या विकासामध्ये किंवा महिलांचा जर यामधला सहभाग जर वाढायचा असेल आणि महिलांनी जर हे नेतृत्व करायचं असेल तर त्यासाठी काय करता येईल आपल्याला?
आता आपण म्हणतो की महिला सक्षमीकरण, तर आपण महिला सक्षमीकरणासाठी म्हणजे वेगवेगळे उपक्रम राबवतो, ते देखील महत्त्वाचंच आहे. पण मला असं वाटतं की यामध्ये किंवा अशा उपक्रमांमध्ये शासनाच्या जर महिलांनी नेतृत्व केलं तर ते योग्य होईल आणि खऱ्या अर्थानं त्या दृष्टिकोनातून महिला सक्षमीकरण होईल आणि त्या महिलेची प्रेरणा घेऊन बाकी महिला देखील सक्षमीकरण होईल त्या खऱ्या अर्थाने, असं मला वाटतं.
मला असं वाटतं की खरोखरच ही जी बालस्नेही पंचायत म्हणजे ज्याला आपण चाइल्ड फ्रेंडली पंचायत म्हणतोय आणि हा ग्रामविकास मंत्रालयाचा हा प्रकल्प कागल तालुक्यामध्ये त्याचा पायलट प्रोजेक्ट म्हणून सुरू झाला आणि मला असं वाटतं की महिला म्हणजे मुलींच्यामधून किंवा बालस्नेही पंचायतीचे सरपंच म्हणून यशदामधला अनुभव काय आहे, संधी मिळाली, पण हा सुद्धा एक वेगळा अनुभव आहे ना. म्हणजे मला तरी वाटतं की आतापर्यंत बरीच लोकं त्या ठिकाणी गेली की यशदामध्ये प्रशिक्षणासाठी गेलीत, पण ही कोण गेली तर त्या त्या ग्रामपंचायतीचे सरपंच, डेप्युटी सरपंच किंवा इतर ग्रामपंचायत सदस्य वगैरे गेले. पण बालस्नेही पंचायतीचे सरपंच म्हणून जाण्याची मला वाटते पहिली संधी समृद्धी तुला मिळालेली आहे, त्यामुळं तिथला अनुभव कसा आहे?
बालस्नेही पंचायती थ्रू मी यशदा पुणे येथे 2 वेळा गेले.
अरे वा,
पहिला तर मी तज्ज्ञ व संसाधन व्यक्ती म्हणून तिथं उपस्थित होते आणि त्यानंतर आता मागच्या आठवड्यातच म्हणजे मला माझी पॅनलिस्ट म्हणून सिलेक्शन झालेलं.
फार छान.
तर तो एक अनुभव खूप म्हणजे माझ्यासाठी नवीन देखील होता. मी त्यातून खूप गोष्टी नवीन नवीन शिकले आणि त्यातून म्हणजे तिथं खूप तज्ज्ञ लोक उपस्थित होते माझ्यासोबत. खरं तर मीच त्यांच्यामध्ये छोटी होते. ते तिथं उपस्थित असणारे लोक माझ्यापेक्षा वयाने आणि अनुभवाने देखील मोठे होते. त्यांच्याकडून पण मी खूप शिकले. तर तो एक क्षण माझ्यासाठी अविस्मरणीय होता.
नाही खरोखरच म्हणजे मी आता मागाशीच म्हटल्याप्रमाणे की गावातील इतर लोकांनी प्रशिक्षण घेणं म्हणजे कसं त्यांचं वाढलेलं वय आणि त्यांचा अनुभव हा त्यांच्या पाठीशी असतो. पण अगदी महाविद्यालयांमध्ये आता सध्या तू शिकत असलेले, तुझे हे शिक्षण घेत असलेले मायक्रोबायोलॉजी वगैरे किंवा ह्या पूर्वीपासून तू करत असलेले हे तुझं काम, तर हे सगळं करण्यामध्ये किंवा हे सगळं करत असताना, कारण कसं म्हणतोय आपण की कुणाची तरी त्या पाठीमागं प्रेरणा असते आणि असे कोण एक व्यक्ती आहे किंवा अशा कोण व्यक्ती आहेत की बाबा त्यांच्या प्रेरणेतून आपल्याला ह्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली?
तर मी नाव घेऊ इच्छिते की BDO sir Sushil Sansare sir, की ज्यांनी हा पायलट प्रोजेक्ट आपल्या कागल तालुक्यामध्ये रन केला.
अरे वा.
सरांचा सपोर्ट मला खूप भेटला, कारण ज्यावेळेस ग्रामपंचायतीकडून मला सपोर्ट भेटला नाही तर सरांना मी अशी अडचण सांगितली तर सरांनी मला खूप म्हणजे खूप त्यामध्ये सपोर्ट केला. आणि जिथं जिथं मी म्हणजे बालसभा घ्यायला सांगितल्या तिथं तिथं सरांनी पण मला कशा पद्धतीनं घ्यायच्या किंवा काय जे असेल ते सरांनी खूप सपोर्ट केला. आणि एक आयडॉल असतं ना, तसं सर माझ्यासाठी आहेत. त्यानंतर सेकंड आहे की माझे पॅरेंट्स. त्यामध्ये त्यांनी मला पण खूप सपोर्ट केला. जिथं जेव्हा जेव्हा मला व्हिजिटला जावे लागत असेल किंवा बालसभा घेण्यासाठी, महिला सभा घेण्यासाठी, तर प्रत्येक वेळेस माझे पॅरेंट्स माझ्यासोबत आहेत, होते आणि आहेत देखील आणि इथून देखील असणार आहेत.
असणार आहे, <laughs> नक्कीच असणार आहे.
त्यानंतर माझ्या गावातील सर म्हणजे आपले जे सर आहेत, शिक्षक आहेत माझे, तस परत आशा सेविका आहेत, या माझ्यासाठी म्हणजे एक आयडॉलच आहेत. त्या नेहमी माझ्यासोबत होता. तसेच सर तुम्ही चौगले सर नक्कीच मार्गदर्शन जेव्हा केव्हा लागेल तेव्हा तुम्ही नक्कीच सपोर्ट केला आहे.
<laughs>
तर तुम्ही देखील, मी तुमचं देखील नाव घेऊ इच्छिते.
धन्यवाद बाळा. कारण कसं आहे, आपल्याला गटविकास अधिकारी माननीय सुशील संसारे साहेब की एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतोय आणि खरोखरच त्यांनी एक रोडमॅप जो तयार केला आणि त्यावरती चालणारी जी सगळी मंडळी आहेत ही भविष्यकाळामध्ये खूप चांगल्या प्रकारे जीवन जगतीलच. पण अशा प्रकारचे अधिकारी लाभणं म्हणजे हे सुद्धा आपल्या कागल तालुक्यासाठी एक भूषण आहे. तर मला असं वाटतं की हे सगळं करत असताना आपल्याला फक्तच आपल्या तालुक्यातील नव्हे तर संपूर्णपणे सर्वच ग्रामपंचायती किंवा जे सरपंच वगैरे आहेत तर मग यांच्यासाठी आपल्याला काय संदेश देता येईल या बालस्नेही पंचायतीच्या?
तर पहिलं तर शासनाचा एखादा जर नवीन प्रोजेक्ट असेल, जरी तो पॅनल म्हणजे जरी तो पायलट म्हणून असेल, तर प्रत्येक म्हणजे गावातील लोकांनी, जसं की म्हणजे असं नाही की बाबा फक्त सरपंच आणि सदस्य यांनीच काम करावं, तर गावातील सगळे म्हणजे जे लोक असतील त्यांनी एकत्र येऊन काम करावं आणि आपलं गाव समृद्ध बनवावं. आणि गावातील योजना किंवा गावातील जो कार्यभार असेल तो सर्व समभाव असावा किंवा सर्व समावेशक असावा. त्यानंतर सरपंच आणि सदस्य यांच्यातील मतभेद आणि श्रेयवाद हा तर महत्त्वाचा घटक आहे. तर मी या तीन गोष्टींवर भर देईन.
नाही, नक्कीच चांगला संदेश आहे. कारण कसं आहे की प्रत्येक गावाचा विकास ज्यावेळी आपण म्हणतोय तर हा विकास होत असताना ज्याप्रमाणे आज बालस्नेही पंचायतीच्या मार्फत जसा विद्यार्थ्यांचा त्यामधला सहभाग किंवा गावाच्या विकासामध्ये विद्यार्थ्यांची भागीदारी असं आपण ज्याला म्हणतोय, म्हणजे ह्या गोष्टी जशा महत्त्वाच्या आहेत. म्हणजे कसं आहे की ज्याला खऱ्या अर्थानं अडचण येते तर ती अडचण आल्यानंतर त्याच्यावरती उपाय काय, तर हे उपाय जसे ग्रामपंचायतीने द्यायला पाहिजे तर त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीसुद्धा त्यामधला खूप मोठा वाटा आहे. आणि आम्हाला असं वाटते की आपल्याला फक्त निवडणुकीपुरतं तेवढंच ते काम झाल्यानंतर प्रत्येकाला वाटलं पाहिजे की बाबा माझे हक्क आणि अधिकार काय आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं बाळा, आम्ही तुला पहिलाच दिलेली जी संविधानाची भेट आहे ती खूप महत्त्वाची आहे. कारण आम्हाला सगळ्यांना आमचे अधिकार ज्यावेळी माहीत होतील किंवा तू 15-16 गावांच्या मध्ये अगदी त्या मुलांच्यापर्यंत जाऊन जो विद्यार्थ्यांच्यामध्ये जाणीव जागृती केलेली आहे, कारण हीच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण प्रत्येक मुलाला आपला काय अधिकार आहे आणि माझी काही कर्तव्य आहेत आणि अधिकार आणि कर्तव्य ज्या दिवशी समजतील त्यावेळी खऱ्या अर्थानं आम्हाला असं वाटतं की बाबासाहेबांच्या स्वप्नामधलं जे लोकशाहीचं राज्य आणि हे सगळ्याच लोकांच्यापर्यंत पोहोचेल. यानंतर मला असं वाटते की बालपणीचं तुझं असणारं गाव आणि आज त्या गावात झालेला बदल, याबद्दल काय मत आहे?
माझ्या बालपणीचं गाव असं होतं की मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आम्हाला खूप वाटत होतं की म्हणजे ग्रामपंचायतीत आम्हाला देखील काहीतरी म्हणजे एक स्थान असावं. तर आणि आम्हाला देखील खूप समस्या यायच्या, खूप अडचणी यायच्या आणि असं देखील वाटायचं की गावामध्ये आमच्यासाठी हे हवं. तर आम्ही बऱ्याच वेळेला बऱ्याच लोकांना सांगितलं की आम्हाला असं म्हणजे गावामध्ये ह्या योजना पाहिजेत किंवा ह्या आमच्यासाठी ह्या व्यवस्था पाहिजेत. तर ते आम्ही एखादं मत जर मांडलं तर त्याला फारशी व्हॅल्यू दिली जात नव्हती. "हां, बाळांनो करूयात" एवढं सांगायचे, पण पुढं त्याची प्रोसेस होत नव्हती. तर आत्ताचं जे बालपंचायत किंवा बालस्नेही ग्रामपंचायत यामधलं जे गाव आहे, तर एक मुलांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी किंवा त्यांच्या प्रश्नांना आणि त्यांच्या मतांना योग्य असा प्लॅटफॉर्म मिळाला आहे, की जेणेकरून काहीही प्रश्न असतील किंवा काही जर समस्या असतील तर त्या थ्रू ती मुलं पुढं जाऊ शकतील किंवा त्यांच्या मतांना एक व्हॅल्यू मिळाली आहे.
हे चांगली गोष्ट आहे, कारण मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे की बालकांच्या समस्या आहेत तर बालकांनी आपल्याला येणाऱ्या अडचणी ह्या जर मांडल्या तर निश्चितपणाने त्यांना एक व्यासपीठ मिळणार आहे. आणि भविष्यकाळाच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर आज असणारी ही छोटी मुलं भविष्यकाळामध्ये आमच्या भारत देशाचे भावी नागरिक आहेत आणि हे सक्षमतेनं उभा राहणारे नागरिक तयार होण्यासाठी या बालस्नेही पंचायतीचा नक्कीच उपयोग होईल. मला असं वाटते की भविष्यकाळामध्ये आपल्याला याच्या पुढं काय करावं असं वाटतंय?
माझ्या गावामध्ये बालसरपंच म्हणून पुढील म्हणजे उपाययोजना राबवण्यासाठी मी नक्कीच प्रयत्नात आहे आणि सध्या त्या प्रोसेसमध्ये आहेत. तर पहिलं तर मी प्रत्येक म्हणजे ग्रामीण भागामध्ये असं होतं की आजूबाजूचे जी छोटी-मोठी गावं असतात, त्या गावांमधल्या मुली आमच्या गावामध्ये शिकण्यासाठी येतात. तर गावामध्ये शाळांमध्ये तिथल्या म्हणजे सॅनिटरी पॅड्स उपलब्ध करून त्याचे डिस्ट्रॉयशन मशीन बसवण्यासाठी मी प्रयत्नात आहे. हा संकल्प माझा आधीपासूनच आहे. ज्यावेळेस मला उत्कृष्ट बालसरपंच हा पुरस्कार भेटलेला, त्यावेळेस मला ₹10,000 प्राईज देखील भेटलेलं आणि त्यातून मी सॅनिटरी पॅड्स आणि त्याचे डिस्ट्रॉयशन मशीन बसवणार होते. पण प्रॉब्लेम असा झाला की ती रक्कम माझ्यापर्यंत पोहोचली नाही आणि आत्ता मी देखील म्हणजे फायनान्शियली तेवढी एबल नाही आहे.
नाही, असू दे, चालेल, काय अडचण नाही. म्हणजे हे जरी झालं तर आज आपण 15व्या वित्त आयोगामधून मला वाटते की आपल्याकडच्या बऱ्याच ग्रामपंचायतीच्या मध्ये हा जो 15व्या वित्त आयोगामधून येणारा जो हा निधी आहे, तर ह्या निधीमधून ज्या ज्या ठिकाणी या सॅनिटरी पॅड असतील किंवा ते डिस्ट्रॉय मशीन असेल, तर हे वेगवेगळ्या ठिकाणी आता बसवलेले देखील आहेत. आणि याची जर मागणी आपण ग्रामपंचायतीमार्फत केली तर निश्चितपणानं आपल्याला स्वतःचेच पैसे खर्च करायला पाहिजे अशातला काय भाग नाही. म्हणजे दृष्टी आपली खूप चांगली आहे, पण याच्यावरती आता शासकीय निधी देखील उपलब्ध आहे, त्यामुळे ह्याद्वारे आपल्याला हे करता येईल.
हां. करता येईल.
मला वाटते की कागल तालुक्यामध्ये हा बालस्नेही पंचायतचा पायलट प्रोजेक्ट सुरू झाला. तत्कालीन गट विकास अधिकारी माननीय सुशील संसारे साहेब यांनी अतिशय चांगल्या प्रकारे त्याला गती दिली आणि म्हणून तर आज समृद्धी परीटसारखी मुलगी की कापशीसारख्या गावात राहून देखील यशदामध्ये 2 वेळा जाण्याचा मान मिळणं किंवा देविका देशमुख मॅडम किंवा युनिसेफच्या महासचिव त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा मान मिळणं आणि यशदामध्ये फक्त प्रशिक्षण नव्हे तर त्या ठिकाणी बऱ्याच लोकांच्या बरोबर तिला संवाद साधण्याची जी संधी मिळालेली आहे. तर मला असं वाटते की अशा प्रकारचे प्रकल्प यानंतरच्या काळामध्ये देखील आपल्या कागल तालुक्याच नव्हे तर अखंड महाराष्ट्रामध्ये राबवले जावेत आणि समृद्धी परीटसारख्या जशा बालस्नेही सरपंच म्हणून काम करणाऱ्या अशा ज्या मुली आहेत ह्या धाडसानं पुढे यायला पाहिजेत. आणि महिलांसाठीचं 50% आरक्षण हे फक्त न म्हणता त्याचं निश्चितपणानं त्याचं इम्प्लिमेंटेशन म्हणजे ते खऱ्या अर्थानं लोकांच्यामध्ये रुजवण्याचं काम हे झालं पाहिजे. मला वाटते या बालस्नेही पंचायती संदर्भात अगदी सविस्तरपणे आपल्याशी चर्चा करता आली. धन्यवाद.
धन्यवाद.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.